गोंदिया जिल्ह्यातील आमगाव शहरात गणेशोत्सवाच्या उत्साहात विसर्जन सोहळ्याला मोठ्या प्रमाणात उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. शहरातील अष्टविनायक गणेश उत्सव मंडळ, नटराज गणेश उत्सव मंडळ, गोलबाजार उत्सव मंडळ, नवयुवक गणेश उत्सव मंडळ, विघ्नहर्ता गणेश उत्सव मंडळ, वक्रतुंड गणेशोत्सव मंडळ, जागृती गणेशोत्सव मंडळ, ए पी गणेशोत्सव मंडळ, नवराष्ट्र गणेशोत्सव मंडळ आमगाव या मंडळांनी मिरवणुका काढत पारंपरिक ढोलताशांच्या गजरात बाप्पाला निरोप दिला. गणपती बाप्पांच्या घोषणांनी संपूर्ण वातावरण दुमदुमून गेले होते. महिलांनी फुलांच्या आरत्या तर युवकांनी ढोलताशा व नृत्याच्या तालावर जल्लोष केला. बालकांपासून वृद्धांपर्यंत सर्वांनीच उत्साहामध्ये सहभाग घेतला. पोलीस प्रशासन व पोलीस पाटील यांनी या विसर्जन मिरवणुकीसाठी कडक बंदोबस्त ठेवून वाहतूक व्यवस्था सुरळीत राखली. तसेच शांतता व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी अधिकारी व कर्मचारी सतत गस्त घालत होते. भक्तांच्या गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या या घोषणांमधून बाप्पाला निरोप देण्यात आला. ढोल ताशांच्या नादात आणि भक्तिमय वातावरणात शहरात गणेश विसर्जनाचा सोहळा अविस्मरणीय ठरला. गाव माझा न्यूजकरिता राधाकिसन चुटे, गोंदिया.